दोन हजार चार साली सुरू झालेला आगरी महोत्सवाचा गाजावाजा जगभरात झाला. कला, साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आगरी समाजाचा झेंडा जगभरात रोवला. अशा हिऱ्यांचा या महोत्सवात जाहीर सत्कार केला जातो. येत्या दहा डिसेंबरपासून डोंबिवली पूर्वेकडील क्रीडा संकुल येथे सुरू होणाऱ्या विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सवचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित राहणार असल्याची माहिती आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे यांनी डोंबिवलीत शुक्रवार सहा तारखेला पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत संस्थेचे कार्याध्यक्ष जालिंदर पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ रसाळ, खजिनदार पांडुरंग म्हात्रे, पदाधिकारी शरद पाटील, भानुदास भोईर, संतोष संते, गुरुनाथ म्हात्रे, जयेश पाटील, प्रवीण पाटील, कांता पाटील, अशोक पाटील, अनंत पाटील, दत्ता वझे, प्रभाकर चौधरी आदी उपस्थित होते.
विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सव दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल डोंबिवली येथे संपन्न होत आहे. यामध्ये आजपर्यंत सर्व जनतेचं लक्ष लागलेला होता, त्याची आज दहा तारखेला सर्वांना त्याची माहिती देण्याचं कारण आज ही पत्रकार परिषद होती. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागातील लोक येत असतात आणि त्याचबरोबर तिथे भागही घेत असतात आणि इथे येणारा जो लोक आहे, सर्व मंडळी आहेत, त्यांना सुव्यवस्था असावी, त्याचबरोबर त्यांना ही माहिती द्यावी की इथे असणारा कार्यक्रम कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, या माध्यमातून देणं आमचं कर्तव्य, ते आपण आम्हाला सहकार्य करतात. त्याचबरोबर हा इथे जे काही दररोजचे जे काही कार्यक्रम होतात हे समाजाला किंवा साहित्य क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये असलेले धरून आपण करत असतो आणि निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होत असतो. हा कार्यक्रम ॲट ए टाइम ला, लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे साठ ते सत्तर लाख लोक बघतात आणि निश्चितच त्याचा संपूर्ण उपयोग त्या आगरी महोत्सवाच्या प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी होते आणि त्यांना माहिती मिळते.
वीस वर्ष पूर्ण होते, वीस वर्ष पूर्ण होते आगरी महोत्सवाला, खूप मोठा कालखंड झालेला. ज्या उद्देशाने हा महोत्सव सुरू केला तो उद्देश साध्य झाला नाही. भविष्याच्या दृष्टीने आपली काय अपेक्षा?
आज वीस वर्ष होत आहेत, वीस वर्षामध्ये जे काही कार्यक्रम आम्ही लाभले, आपण हे साध्य होतं म्हणजे एकच तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा नव्वदावा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण भरवलं गेलं महाराष्ट्रामधील डोंबिवली सारख्या साहित्य क्षेत्रामध्ये, त्यावेळेला एकशे चाळीस वर्षामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये साहित्य संमेलन झालं नाही, पण ते करण्यासाठी हिंमत आम्हाला दिली, ते आगरी महोत्सवाने दिली, त्याच्यामुळे हा एक मोठा एक पुरावाच आहे, तो अचिव्हमेंट आहे. आणि आता याच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्णपणे जाणकारी नसल्यामुळे आम्ही आताच याविषयी काही बोलणं बरोबर नाही आहे. त्याची जाणकारी काय, नक्की काय, कारण कोर्टातला निर्णय, आणि माहिती मगाशी सांगितलं आहे मी, कोर्टाचा निर्णय जो असतो तो कसा आहे ते बघित बघितल्याशिवाय. परंतु याच्या आधी आम्ही आगरी युथ फोरम या संस्थेने कल्याण डोंबिवलीमध्ये अठ्ठ्याहत्तर हजार बांधकामांचा मोठा इश्यू झाला होता. त्यावेळेला सर्व पक्षातील त्या कालचे जे काही आपले नेते होते त्या लोकांना एकत्र बोलून वेळोवेळी बैठका घेऊन सरकारमध्ये ही परिस्थिती मांडली आणि त्यावेळेला सरकारने मदतही केली. त्यावेळेचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते आणि त्यांनी या बाबतीमध्ये अग्यार कमिटी ही नेमली गेली आणि आज अग्यार कमिटी या कॉर्पोरेशनमध्ये कुठे आहे ते मला माहीत नाही, पण कॉर्पोरेशन अग्यार कमिटी नेमण्याचा प्रमुख या सगळ्या मंडळीतून झाला.
मुख्यमंत्री आपल्या व्यासपीठावर येणार, तर त्यांच्याकडे प्रमुख मागण्या कुठल्या केल्या जातील?
ते आता आम्ही मागण्या त्या दिवशी समजेल तुम्हाला काय असेल ते, तर मागण्या तर असणारच आहेत. हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्याही कोणी आजारी असला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्याला महत्व आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, कल्याण डोंबिवलीकरांचे सुटले पाहिजेत. तेव्हा आपण त्यांना काय मागण्या करतात हे आम्ही आता समोर आहेच आमच्या, पण त्यावेळेला तुम्हाला बातमी त्यावेळेला देणार नाही.
अनधिकृत बांधकामांचा मुद्दा मांडला जाईल का?
आता हा कोर्टाच्या मध्ये असल्यामुळे त्याच्याशी चर्चा करूनच आम्ही विषय घेऊ. डिसेंबर ते सतरा डिसेंबर या कालावधी संत सावळाराम महाराज क्रीडा संकुल येथे होणार आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ दीडशे स्टॉल आहेत. त्याच्यामध्ये प्रथम दर्शनी आपल्यामध्ये महाराष्ट्रातील एकमेव महत्त्वाचं मंदिर असतं सिद्धिविनायक याचं दर्शन तिथे आपल्याकडनं बघायला मिळालं. मंदिर बघायला जुनं मंदिर आणि नवीन मंदिर याची तिथे संजय दगडे साहेब हे आपले डोंबिवलीकर आहेत, हे तिथे साकारणार आहेत आणि त्याचबरोबर तिथे अनेक कार्यक्रम रूपरेषा तिथे ठरणार आहेत.